पैनगंगा नदीपात्रात अवैध वाळू उपसा, प्रशासनाचे अर्थपूर्ण मौन. माहूर तालुक्याला लागून वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातील सर्वच घाटातून वाळू तस्करांनी दिवसरात्र अवैधरित्या वाळू उपसा करून त्याची माहूर शहरासह विदर्भात चढ्या दराने विक्री करण्याचा सपाटा लावला आहे. अर्थपूर्ण संबंध जोपासण्यासाठी प्रशासन मात्र तिकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. मागेल त्याला माफक दरात वाळू उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने वाळू डेपो उभारण्याचे आश्वासन दिले होते, परंतु माहूर तालुक्यात त्याची पूर्तता झाली नसल्याने सर्वच योजनांच्या घरकुल लाभधारकांसह सर्वसामान्य गरजू नागरिक कमालीचे हैराण आहेत. निवडणूक कामात बहुतांश अधिकारी कर्मचारी व्यस्त असल्याने वाळू तस्करीला चांगलाच जोर चढला होता, परंतु निवडणूक पार पडून 4 दिवस उलटल्याने त्यावर नियंत्रण येईल अशी अपेक्षा होती, परंतु नियंत्रण तर सोडाच, तहसील कार्यालयाच्या मार्गावरच ओल्या वाळूचे मोठे मोठे ढिगारे लागल्याने महसूल प्रशासनाच्या अब्रूचे चांगलेच धिंडवडे निघाले आहेत. CT India News साठी प्रतिनिधी सौ पद्मा गिर्हे, श्री क्षेत्र माहूर.